उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यातील आजारांपैकी एक आहे उन्हाळी लागणे. बऱ्याच व्यक्तींना, स्त्रियांना, गर्भवती स्त्रियांना उन्हाळी ही लागत असते. जे व्यक्ती उन्हामध्ये किंवा उष्णतेच्या ठिकाणी जास्त काम करतात अशांना उन्हाळी लागण्याचा त्रास जास्त होतो. उन्हामध्ये काम करत असताना जर पाणी कमी पिण्यात आले त्यावेळी देखील urineinfection होते, उन्हाळीही लागत असते. तसेच ज्या पित्त प्रकृतीच्या व्यक्ती आहे अशांना जास्त प्रमाणात उन्हाळी ही लागत असते. उन्हाळी लागू नये यासाठी आपण काय प्रिकॉशन करायला हवे किंवा उन्हाळी लागलीच तर आपण काय घरगुती उपाय करू शकतो, याबरोबरच आयुर्वेद शास्त्रामध्ये उन्हाळी लागणे किंवा urineinfection ज्यांना वारंवार होते अशांवर काय औषधोपचार आणि आयुर्वेदिक उपचार सांगितलेला आहे याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्कीच बघून घ्यावा. तसेच आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायची असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल.